केळापूरच्या चैतन्य डहाकेचा चार्टर्ड अकाउंटंट परीक्षेत गौरवशाली यश. पांढरकवडा जगदंबा माता मंदिर तसंच लाखो भक्तांचं श्रद्धास्थान असलेले केळापूर गावातील चैतन्य गणेश डहाके याने देशातील अत्यंत कठीण मानल्या जाणाऱ्या चार्टर्ड अकाउंटंट परीक्षेत यंदा यश संपादन करून केळापूर गावाचं नाव लौकिक केलंय. त्याच्या या उल्लेखनीय यशामुळे केळापूर तसेच परिसरात आनंदाचं वातावरण निर्माण झालंय. चैतन्याने आपले प्राथमिक शिक्षण स्थानिक शाळेत तर पुढील शिक्षण नागपूर येथे पूर्ण केलं. आर्थिक परिस्थिती प्रतिकूल असतानाही त्याने हार न मानता चिकाटी, मेहनत आणि आत्मविश्वासाच्या जोरावर हे यश मिळवलं. चैतन्याचे वडील गणेश डहाके हे शेतकरी असून मुलाच्या यशामुळे संपूर्ण कुटुंब आनंदाने आणि स्वाभिमानानं उजळून निघालंय. आपल्या यशाचं श्रेय देताना चैतन्य म्हणाला की नियमित अभ्यास, शिस्त आणि आत्मविश्वास हेच यशाचे खरे सूत्र आहे. त्याने आपल्या आई-वडील, शिक्षक आणि मित्रपरिवाराचे आभार मानले. गावातील नागरिक तसेच विद्यार्थी वर्गासाठी चैतन्य आता एक प्रेरणादायी व्यक्तिमत्व ठरलंय. चैतन्याच्या या यशाबद्दल केळापूर ग्रामस्थ, मित्रपरिवार त्याचं अभिनंदन करत उज्ज्वल भविष्यासाठी शुभेच्छा दिल्यात. जनता टाइम्स आणि जटा टीव्ही चॅनलसाठी निलेश सिडाम, जिल्हा प्रतिनिधी, यवतमाळ.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.